तर विद्यार्थ्यांना एका नव्या स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण जे आहे अतिशय स्पेशल असलेले जी के क्वेश्चन्स कव्हर करणार आहोत, जे की महिला गृहपाल भरती तसेच समाज कल्याण भरती या दोन्हीही भरतीसाठी उपयुक्त असणारे असतील आणि त्या कारणास्तव सर्वांनी ज्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केले, लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते त्या कारणास्तव. तसेच आपण समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरतीसाठी जे आहे चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ तयार केलेले आहे. वन फोर नाईन मध्ये हे पी डी एफ दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे. सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी तर एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन सुपर क्लासला नक्कीच द्यायचा आहे. अशाच प्रकारचे तुमच्यासाठी फ्रीमध्ये सुपर क्लास बनवण्यासाठी मला जे आहे विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणजेच काय मोटिवेशन मिळेल, तर लगेच करून घ्यायचं आहे लाईक पण. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो असा आपल्या समोर या ठिकाणी दिसून येतो की महाराष्ट्रातील लोकसंख्येची घनता प्रति चौरस किलोमीटर किती आहे ते आपल्याला पहिल्या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. चौरस किलोमीटरमध्ये चारशे, दोनशे बावीस, तीनशे पासष्ट किंवा पाचशे. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो. महाराष्ट्राची दोन हजार अकरा नुसार ही विचारलेली आहे, जी आहे विद्यार्थ्यांनो प्रति चौरस किलोमीटरमध्ये जे आहे तीनशे पासष्ट एवढी आहे. पहिले पाच जिल्हे ज्याची घनता सर्वात जास्त आहे पाहिले तर सर्वात पहिला आपल्या समोर दिसून येतो मुंबई उपनगर. मुंबई उपनगर हा पहिला आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो दुसरा आहे मुंबई शहर, मुंबई शहर. त्याच्यानंतर तिसरा आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी ठाणे. त्याच्यानंतर आहे चौथा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो पुणे आणि त्याच्यानंतर आहे पाचवा म्हणजेच कोणता कोल्हापूर. आता याचे जे आहे विद्यार्थ्यांनो आपण कव्हर करूया की लोकसंख्येची घनता किती आहे. मुंबई उपनगरची जे आहे विद्यार्थ्यांनो किती आहे वीस हजार नऊशे ऐंशी प्रति चौरस किलोमीटरमध्ये जे आहे वीस हजार नऊशे ऐंशी लोक मुंबई उपनगर जिल्ह्यामध्ये राहतात. त्याच्यानंतर मुंबई शहरची जर आपण कव्हर केली तर किती आहे एकोणीस हजार सहाशे बावन्न एवढी, एकोणीस हजार सहाशे बावन्न प्रति चौरस किलोमीटरमध्ये कोणत्या शहरात मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये लोकसंख्या आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ठाण्याची आपण पाहिले तर किती आहे एक हजार एकशे सत्तावन्न एवढे असलेले दिसून येते. त्याच्यानंतर आपण पाहिले जर विद्यार्थ्यांनो पुणे जिल्ह्याची किती आहे तर आहे सहाशे चार एवढी असलेली दिसते. कोल्हापूर जिल्ह्याची किती आहे तर कोल्हापूर जिल्ह्याची विद्यार्थ्यांनो आहे ती पाचशे तीन एवढी असलेली सर्वांना दिसून येते. तर हा डेटा आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा आहे, अतिशय महत्त्वाचा आपण जो आहे तो कव्हर केलेला दिसून येतो आणि हा डेटा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आहे, जसं की आपण सांगितलेलं आहे पूर्वीच. तर पुढचा प्रश्न, राम गणेश गडकरी यांना कोणत्या नावाने ओळखतात ते विचारलेलं आहे पहिल्या दुसऱ्या प्रश्नामध्ये. कोणाला? राम गणेश गडकरी यांना. तर या ठिकाणी कुसुमाग्रज, गोविंदाग्रज, कोयल कवी किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. गोविंदाग्रज या नावाने राम गणेश गडकरी यांना ओळखले जाते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न तिसरा, किरण बेदी ह्या रॅमन मॅग्सेसे पुरस्कार प्राप्त करणाऱ्या कितव्या मानकरी होत्या ते आपल्याला विचारलेलं आहे किरण बेदी यांनी. तर दुसऱ्या, पहिल्या, तिसऱ्या किंवा चौथ्या. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच पहिल्या क्रमांकाच्या मानकरी कोणत्या पुरस्काराच्या? किरण बेदी ह्या रॅमन मॅग्सेसे पुरस्काराच्या होत्या. यांचा जो जन्म आहे विद्यार्थ्यांनो कधी झालेला आहे तर एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये यांचा जन्म झालेला आहे. तर ह्या भारतातील पहिल्या महिला I P S अधिकारी झालेल्या होत्या. कोणत्या वर्षी? एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी झालेल्या आपल्या सर्वांना दिसून येतात, हे लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी चौथा, जो की आहे मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या ठिकाणी झालेली आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. सर्वांना उत्तर येत असेल, मुस्लिम लीग अतिशय महत्त्वाचा एक चॅप्टर आहे. तर ढाका, दुबई, नेपाळ किंवा मुंबई. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच ढाका या ठिकाणी जे आहे कोणत्या मुस्लिम लीगची स्थापना झालेली आहे. मुस्लिम लीग म्हणजे ढाका हे कोणत्या देशात येते तर विद्यार्थ्यांना सर्वांनाच माहित आहे बांगलादेश, बांगलादेश या देशामध्ये ढाका हे येते. आणि आता आपण जर पाहूया की मुस्लिम लीगची स्थापना कधी झालेली आहे तर दिवस होता तीस तीस डिसेंबर एकोणीसशे तीस या दिवशी स्थापना झालेली असलेली आपल्या सॉरी एकोणीसशे तीस नाही एकोणीसशे सहा, माफ करा एकोणीसशे तीस नाही एकोणीसशे सहा या दिवशी जी आहे स्थापना झालेली आहे. आणि पहिले जे आपण कव्हर केले की पहिले मुस्लिम लीगचे अधिवेशन कधी झालेले होते तर एकोणीसशे सात या वर्षी झालेले होते. कुठे झालेले होते तर कराची या ठिकाणी झालेले आपल्या सर्वांना दिसून येते. पहिल्या मुस्लिम लीगच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते तर या ठिकाणी आगा आगा खान यांनी होते. हे कोण होते तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आगा खान जे आहे आपल्या या ढाकाचे एक नवाब होते. हे पहिल्या मुस्लिम लीगच्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पाचव्या क्रमांकाचा. तर असा आहे विद्यार्थ्यांनो की बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम कोणत्या राज्यात येते? कोणता? बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम सिक्कीम, ओडिशा, आसाम किंवा तेलंगणा. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच ओडिशा राज्यामध्ये बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम स्थित असलेले आपल्या सर्वांनाच लक्षात येते की आहे असे. तर कव्हर करूया प्रश्न सहावा, तर भारतामध्ये कोणत्या क्षेत्रात छुप्या बेरोजगारीचे दर्शन घडते ते विचारलेलं आहे. छुपी बेरोजगारी काय असते कव्हर करूया. व्यापार, सेवा, कृषी किंवा वरीलपैकी सर्व क्षेत्रामध्ये. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, कृषी क्षेत्रामध्ये छुप्या बेरोजगारीचे दर्शन घडते. छुपी बेरोजगारी म्हणजे काय की कमी म्हणजेच काय, जेवढे लोक लागतात कोणत्या कामासाठी तर त्यापेक्षा जास्त लोक काम करणे म्हणजेच काय, छुपी बेरोजगारी असते. कव्हर करूया प्रश्न सातवा. तर तुंबा हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोणत्या राज्याच्या किनाऱ्यावर आहे ते विचारलेलं आहे. तुंबा उपग्रह प्रक्षेपण केंद्र तर बिहार, केरळ, महाराष्ट्र किंवा आसाम. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, केरळ राज्याच्या किनाऱ्यावर तुंबा हे उपग्रह प्रक्षेपण केंद्र आहे. इस्रो ही आपली भारतीय संस्था आहे जी की अंतरिक्षमध्ये कार्य करते हे सर्वांनाच माहीत असेल. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी नवव्या दहाव्या क्रमांकाचा. तर रक्ताभिसरणाचा महत्त्वपूर्ण शोध जो आहे खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने लावलेला आहे ते विचारलेलं आहे. कशाचा? रक्ताभिसरणाचा शोध. Herbert Spencer, William Harvey, doctor William किंवा फेडरर. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे, विल्यम हार्वे यांनी रक्ताभिसरणाचा जो शोध आहे तो लावलेला आहे. आपल्या सर्वांना हा लक्षात क्वेश्चन्स घ्यायचा आहे. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी अकरावा. प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणामुळे होते त्याला काय म्हणतात ते विचारलेलं आहे. सोपा आणि सरळ प्रश्न आहे. प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणामुळे होते त्यास काय म्हणतात? इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, फोटॉन किंवा या ठिकाणी वरील सर्व. ऑप्शन क्रमांक तीन फोटॉन असे प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणामुळे होते त्यास संबोधले जाते हे लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी बारावा. तर पुरंदर किल्ल्याचे किल्लेदार खालीलपैकी कोण होते आपल्याला विचारलेलं आहे. पर्यायापैकी कोण कोण होते पुरंदर किल्ल्याचे किल्लेदार? तर तानाजी मालुसरे, बाजी प्रभू, मुरारबाजी किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. मुरारबाजी, बाजी प्रभू तसेच तानाजी मालुसरे हे सर्व जे आहे पुरंदर किल्ल्याचे किल्लेदार होते हे आपल्याला सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न तेरावा. तर पुरंदरचा तह कोणत्या वर्षी झालेला होता ते आपल्याला सांगायचं आहे. कशाचा? पुरंदरचा तह महत्वाचा आहे. सोळाशे साठ मध्ये, सोळाशे पासष्ट, सोळाशे सत्तर किंवा सोळाशे सहासष्ट. ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. सोळाशे पासष्ट मध्ये पुरंदरचा जो तह आहे तो झालेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी चौदावा. खालीलपैकी कोणता वायू हा शीतकरणासाठी वापरला जात असतो ते विचारलेलं आहे. शीतकरण म्हणजे काय तेही आपण पाहूया. शीतकरणासाठी उपयोगात आणलेला आणला आणला जाणारा वायू विचारलेला आहे. अमोनिया, ब्रोमिन, क्लोरीन किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक एक अमोनिया हा जो वायू आहे शीतकरणासाठी उपयोगात आणला जात असतो. शीतकरण म्हणजे काय की या ठिकाणी विद्यार्थ्यांनो कोणतीही वस्तू जी आहे थंड करण्यासाठी वापरण्यात आणणारी एक प्रक्रिया असते. जसे की काय आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी बाष्पीभवन एक आहे, बाष्पीभवन ही एक प्रक्रिया आहे. त्याच्यानंतर रेफ्रिजरेटर ही एक दुसरी प्रक्रिया आहे, हे आपल्या सर्वांना दिसून येते. तर प्रश्न पंधरावा, या ठिकाणी राष्ट्रपतीच्या निवडणुकीत कोणत्या सभागृहाचे सदस्य भाग घेत नाहीत ते विचारलेलं आहे. या ठिकाणी कोणाच्या राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये विचारलेलं आहे. विधान परिषद, लोकसभा, राज्यसभा किंवा विधानसभा. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. विधान परिषदेचे सदस्य राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेत नाहीत हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी पुढचा. नंबरमध्ये मिस्टेक झालेली आहे, त्या कारणास्तव माफी असावी. शिया आणि सुनी हे पंथ कोणत्या धर्मातील आहेत ते विचारलेलं आहे. पंथ लक्षात घ्या, शिया पहिला आहे, सुनी दुसरा आहे. तर इस्लाम, हिंदू, बौद्ध किंवा ख्रिश्चन. ऑप्शन क्रमांक एक इस्लाम धर्मातील शिया आणि सुनी हे पंथ असलेले, प्रमुख पंथ असलेले लक्षात येतात. तर घेऊया प्रश्न पंधरावा. असा आहे, सर्वात जास्त क्षेत्रफळ असलेला महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग कोणता आहे ते विचारलेलं आहे. प्रशासकीय विभाग विचारलेला आहे, लक्षात घ्यायचं. तर नागपूर, छत्रपती संभाजीनगर, पुणे किंवा मुंबई. ऑप्शन क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोन, छत्रपती संभाजीनगर जो आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जो आहे प्रशासकीय विभाग असलेला लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी सोळावा. भारताच्या सीमेची सुरक्षा करण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणाकडे असते ते विचारलेली आहे. सीमेची सुरक्षा करण्याची जबाबदारी विचारलेली, पोलीस, बी एस एफ किंवा एस आर पी एफ किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच काय, बॉर्डर सिक्युरिटी बी एस एफ म्हणजेच काय, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स यांच्याकडे देशाच्या सीमेची संरक्षणाची जबाबदारी आपण जे आहे असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न सतरावा, तर आणीबाणीच्या काळामध्ये लोकसभेचा जो कार्यकाल आहे तो किती वर्ष वाढवला जात असतो? आणीबाणीच्या काळामध्ये लोकसभेचा कालावधी वाढवला जाऊ शकतो किती वर्ष? दोन, एक, तीन किंवा चार. ऑप्शन क्रमांक एक योग्य, सॉरी दोन योग्य आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच एक वर्ष कालावधी जो आहे आणीबाणीच्या काळामध्ये लोकसभेचा वाढवला जाऊ शकतो, हा आपल्या सर्वांना लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न अठरावा. सातपुडा पर्वतरांगा रांगांना गाविलगड असे कोणत्या जिल्ह्यात म्हणतात? सातपुडा पर्वतरांगांना गाविलगड कोणत्या जिल्ह्यात म्हटले जात असते? धाराशिव, पुणे, ठाणे किंवा अमरावती. ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये गाविलगड असे सातपुडा पर्वतरांगांना म्हटले जाते, हे आपल्या सर्वांना लक्षात येते. घेऊया प्रश्न या ठिकाणी एकोणीसावा. तर असा आहे की वाऱ्यांचा वेग मोजण्याचे परिमाण खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेलं आहे. वाऱ्यांचा वेग मोजण्याचे परिमाण, तर नॉट आहे, ॲमिनोमीटर, व्हॅट किंवा होल्ड. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. नॉट हे वाऱ्याचे वेग मोजण्याचे परिमाण असलेले आपल्या सर्वांना हे लक्षात घ्यायचं आहे. तर प्रश्न विसावा कोर करूया, जो की आहे जगामध्ये सर्वप्रथम प्रत्यारोपण केलेला अवयव खालीलपैकी कोणता आहे, ज्याचं सर्वात प्रथम प्रत्यारोपण करण्यात आलेले होते. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्समध्ये आहेत हृदय, मूत्रपिंड किंवा फुफ्फुस. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. मूत्रपिंड जे आहे जगामध्ये प्र-, प्रथमतः प्रत्यारोपण करण्यात आलेला एक अवयव आहे मानवी शरीरातील. कव्हर करूया प्रश्न एकविसावा. भारतीय राज्यघटनेतील आर्टिकल चौऱ्याहत्तर कशाशी संबंधित आहे? लक्षात घ्या, आर्टिकल चौऱ्याहत्तर विचारलेला आहे. मंत्रिमंडळ, राज्यपाल, मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे एक, म्हणजेच मंत्रिमंडळाशी संबंधित राज्यघटनेतील क-, आर्टिकल जे आहे चौऱ्याहत्तर असलेले सर्वांना लक्षात घेते घ्यायचं आहे. प्रश्न बावीसावा, तर मराठा साम्राज्य कधीपासून सुरू झालेले होते ते विचारलेलं आहे. मराठा साम्राज्य कधीपासून सुरू, अ, सुरू झालेले आहे? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांना विचारलेलं आपल्या समोर घेऊ, अ, कव्हर करूया आणि एक वेळेस आन्सर ही कन्फर्म करूया की केव्हा सुरू झालेले होते. तर तीन म्हणजेच काय सोळाशे चौऱ्याहत्तर या वर्षी जे आहे मराठा साम्राज्य सुरू झालेले आहे, हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न तेविसावा, जो की आहे या ठिकाणी भारतीय राज्यघटनेतील आर्टिकल एकवीस कशाशी संबंधित आहे. आता एकवीस आर्टिकल विचारलेला आहे कशाशी संबंधित आहे, संपत्तीचा हक्क, धर्म स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे तीन, म्हणजेच व्यक्ती स्वातंत्र्य जे आहे आर्टिकल एकवीस या संबंधित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. कव्हर करूया प्रश्न चोवीसावा. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या किती होती ते विचारलेलं आहे. पूर्वी आपण लोकसंख्येची घनता पाहिलेली होती दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. आता या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलं आहे की लोकसंख्या किती होती संपूर्ण महाराष्ट्राची दोन हजार अकरानुसार. तर या ठिकाणी अकरा करोड तेवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेहतीस, या ठिकाणी दहा करोड सत्तावीस लाख चौतीस हजार चारशे चौवेचाळीस किंवा हे पुढचेही पर्याय पाहून घ्या. ठीक आहे, तर या ठिकाणी दोन हजार अकरानुसार महाराष्ट्राची विचारलेली आहे, तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच काय अकरा करोड तेवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे तेहतीस एवढी जी आहे संपूर्ण महाराष्ट्राची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार होती, हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न पंचवीसावा की राज्यसभा सदस्य सलग किती दिवस गैरहजर राहिल्यास त्यांचे सदस्यत्व रद्द होत असते ते विचारलेलं आहे. राज्यसभा हे आपल्याला सांगायचं आहे. तर साठ दिवस, तीस दिवस, चाळीस किंवा पन्नास. तर राज्यसभेचा सदस्य सलग जो साठ दिवस गैरहजर असेल तर त्याचे सदस्यत्व रद्द होत असते. तसेच हाच जो नियम आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी लोकसभेसाठीही आहे, लोकसभासाठीही आहे. लोकसभेचा सदस्य जरी असेल साठ दिवस कंटिन्युअसली गैरहजर असेल सदस्यत्व रद्द होतंय. कव्हर करूया प्रश्न सव्वीसावा. भारतामध्ये व्याघ्रगणना दर किती वर्षांनी केली जात असते? जशी पशुगणना, जनगणना, तर व्याघ्रगणना किती वर्षांनी होत असते विचारलेलं प्रश्नामध्ये. दोन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष किंवा सहा वर्ष. तर या ठिकाणी आपण उत्तर कव्हर करूया की काय आहे याचं. तर दर चार वर्षांनी जे आहे विद्यार्थ्यांनो व्याघ्रगणना ही केली जात असते. आता आपण पाहूया की जनगणना जो आहे, जनगणना कोणत्या किती वर्षांनी होत असते? तर दर दहा वर्षांनी होत असते, सर्वांनाच माहित आहे. आणि या ठिकाणी आपण जर पाहिली पशुगणना किती वर्षांनी होते, दर पाच वर्षांनी होत असते. आता नुकतीच चालूही झालेली आहे. ठीक आहे, तर हे लक्षात घ्यायचं आहे. कव्हर करूया प्रश्न सत्ताविसावा, आंतरराष्ट्रीय चहा दिवस कोणत्या दिवशी साजरा होतो ते आपल्याला विचारलेलं आहे. चहा दिवस विचारलेला आहे. तर ऑप्शनमध्ये दिली आहे बावीस मे, या ठिकाणी चोवीस मे, पंचवीस मे किंवा एकवीस मे. तर ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. एकवीस मे या रोजी जो आहे आंतरराष्ट्रीय चहा दिवस साजरा होत असतो हे लक्षात येते. प्रश्न अठ्ठावीसावा, पवनार आश्रम कोणत्या नदीकाठी उभारण्यात आलेले आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. पवनार आश्रमाचे स्था जे आहे कोणत्या नदीकाठी आहे विचारलेलं आहे. स्थापना आपण पाहूया का कधी झालेली आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी पैनगंगा, वैनगंगा, धाम किंवा खान. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो योग्य आहे धाम नदीकाठी पवनार आश्रम स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. पवनार आश्रम कोणत्या जिल्ह्यात आहे तर वर्धा जिल्ह्यात असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. आचार्य विनोबा भावे यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो या आश्रमाची स्थापना केलेली होती, ज्यांना की आचार्य नावाने ही ओळखले जात असते, आचार्य विनोबा भावे यांनी जे आहे. तर कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे एकोणतीसावा की भारतामध्ये राज्यसभेचे सदस्य राज्यसभेचे सर्वात पहिले सभापती कोण होते? पहिले सभापती विचारलेले आहे. ऑप्शनमध्ये सर्वपल्ली राधाकृष्ण किंवा पंडित नेहरू, दादाभाई नौरोजी, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे एक, सर्वपल्ली राधाकृष्ण हे या ठिकाणी भारतीय राज्यसभेचे पहिले सभापती होते आणि पंडित जवाहरलाल नेहरू हे भारतातील सर्वात पहिले पंतप्रधान होते, हे सर्वांनाच माहीत आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे तिसावा. तर असा आहे, गौतम बुद्ध यांनी बौद्ध धर्माविषयी शिकवण देण्यासाठी कोणत्या भाषेचा उपयोग केला ते विचारलेलं आहे. सोपा प्रश्न आहे, सर्वांना उत्तर माहीतच असेल. कोणत्या भाषेमध्ये उपदेश दिलेला होता किंवा शिकवण कोणत्या भाषेत दिलेली होती? मराठी, हिंदी, पाली किंवा बिहारी. ऑप्शन क्रमांक योग्य आहे चार, म्हणजेच पाली भाषेमध्ये विद्यार्थ्यांनो भगवान गौतम बुद्धांनी उपदेश दिलेला होता किंवा शिकवण दिलेली होती हे आपल्या सर्वांना लक्षात येते. आता काय करायचं आहे, सुपर क्लासेस सोडण्यापूर्वी विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा रिमाइंडर घ्यायचा आहे. चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ महिला गृहपाल भरती, समाज कल्याण भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आहे. वन फोरमध्ये दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थी जोही आहे त्यांनी घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. ठीक आहे, आणि तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याही प्रकारचा शुल्क लागत नसतो. जेव्हा सबस्क्राईब करसाल ना तेव्हा काय होईल, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर अपलोड होताच त्याची नोटिफिकेशन तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. आणि सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचं आहे. जर स्टार्टिंगला जर आपण नसेल केला सोडण्यापूर्वी तर नक्कीच करायचं आहे, कारण तुम्ही लाईक असाल ना तुमच्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास एकदम फ्रीमध्ये बनवण्यासाठी मला तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन लाईक केल्याच्या नंतर मिळेल. तर लगेच करून घ्या. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.